तर मित्रांनो, आपण आलोय अकोले तालुक्यातील देवठाण गावामध्ये, आदित्य लॉन्सच्या एक्झॅक्ट थोडंसं समोर आहे. आणि या ठिकाणी विहिरीमध्ये एक साप पडलेला आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार तो जवळपास दोन ते तीन महिन्यापासून पडलेला आहे. पण आपण बघू कोणता साप विहिरीमध्ये पडलेला आहे. या ठिकाणी तुम्हाला बदामाच्या झाडाखाली विहीर दिसत असेल. पावसामुळे छान वातावरण झालंय. ही विहीर आहे. कुठे काका? हम्म,
कुठे?
इथे.
ये बोले. घे खाली, घे खाली, घे खाली, गेली पटकन पटकन. टच झाला, गेला. थांब थांब थांब.
तर मित्रांनो, हा जो नाग आहे हा सुद्धा आपण विहिरीमधून बाहेर काढलेला आहे. खूप जुनी काळची विहीर आहे, त्यामध्ये उतरणं थोडंसं रिस्की होतं. त्यामुळे ज्या पद्धतीने आपण नेहमी सुरक्षित रेस्क्यू करत असतो त्याच पद्धतीने हा नाग देखील आपण या ठिकाणावरून काढलेला आहे. जवळपास दोन एक महिन्यापासून हा जो साप आहे हा विहिरीतून पडलेला असल्यामुळे याची जी स्किन आहे ती पाण्यात राहून राहून एकदम अशी व्हाईटसर झालेली आहे. त्याचा डोळा तुम्हाला क्लोज करून दाखवतो की त्याचा डोळा कात आल्यानंतर एकदम हिरवा असा डोळा त्याचा होत असतो. तर तुम्हाला या ठिकाणी दिसत असेल की त्याचा जो डोळा आहे तो कशा पद्धतीने निळसर झालेला आहे आणि चिडलेला पण आहे. विहिरीत पडल्यामुळे त्याला शिकारसुद्धा जास्त दिवसापासून काही खायला भेटलेलं नसेल. पहिलं त्याला सोडताना आपण फॉरेस्टमध्ये सोडतोच, परंतु त्या ठिकाणी त्याला व्यवस्थित त्याची शिकार जी आहे ती भेटेल अशा ठिकाणी त्याला आपण सोडणार आहे. एक अ, त्याचे डोळे आणि त्याची जीभ जी आहे ती तुम्हाला दिसत असेल, पूर्णपणे कातेवरती आल्यामुळे त्याचे डोळे आहे ते पूर्णपणे असे निळसर झालेले आहे. जर अशा प्रकारचे साप तुम्हाला तुमच्या विहिरीमध्ये किंवा तुमच्या घराच्या आसपास किंवा घरात जर दिसून आले तर आमच्या Animal Zone या यूट्यूब चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून त्या व्हिडिओच्या माध्यमातून, त्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही तुमच्या घरात किंवा आरी-, परिसरात जो साप निघालेला आहे तो रेस्क्यू करण्यासाठी येऊ शकतो. तर लगेच याला पॅक करू आपण.
चला चला चला.
तर हा जो नाग आहे हा पॅक झालेला आहे. जर अशाच व्हिडिओ तुम्हाला अजून पाहिजे असतील तर आमच्या Animal Zone या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटू पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you.
हा हा.